तर मित्रांनो, तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कधीच ऐकलं नसलं ना, असं सांगायचं चाललोय.
बघ.
ह्याचा आहे बड्डे, कारण ह्यानं दिलं सगळ्याला सगळ्याला ढावरा मटण, डायरेक्ट 8 बकरे कापलेले आहे सकाळपासून.
हा. मासेगाव.
अरे बा, खरं आहे का खोटं आहे?
खरं आहे, खरं आहे.
हा, कुठं तुम्ही कुठंच ऐकलं नसतं.
हे काय बोलायला ते खरं आहे. ही आम्हाला जाणार बाळा.
डायरेक्ट बड्डेला 8 बकरे डायरेक्ट कापून दिले, डायरेक्ट कापून. तर या माणसाला जीवन नंबर एक क्वालिटीमध्ये क्वांटिटीमध्ये रसादी केलंय. सगळं सगळं राडा धुराळा सगळा धुराळा एक नंबर केलेला आहे. तर काय खरं का नाही?
एक नंबर.
हा. आता रात्री बड्डे फिडे करायचा नंबर एक.
हा.
तर मी अनिकेत बोलतोय. तर आज शरद शेठ, थांब थांब थांब.
हा, आले. पिल्या बोलते का?
तर आज शरद शेठचा कार्यक्रम होता. तर हिनी काय म्हणते माहिती आहे, मी पार्टी दिली स्वतः अंगावर उडून घ्यायला लागले लोकांनी.
लागलं का?
लोकांना बोललं नव्हतं तरी आलते, बळ आलते जेवायला. हिनी काय सांगायचं तुम्हाला, त्याला बोलवायचं बोलत होते, पण विषय काय मला माहिती आहे, सकाळपासून जेवण केलं नव्हतं. आता माणूस जर तुम्ही सकाळी जेवलेला असला, आता एक भाकर दीड भाकर विना 3.5 भाकरी खाल्ली. आता काय अक्षरशः मला सध्या घाम आला असा बघून बघून घाम आला मला.
जाऊ दे, जाऊ दे, जळायला लागले आता, हे जळायला लागले. ह्याला बोलेल नाही कोण म्हणून जरा जळायला लागले, बिना विचारता आले जेवायला.
मला अक्षरशः मला घाम आला 3.5 भाकरी खाऊन.
आठवं बकर होता, आठवं बकर होता, आठव्या पंक्तीला बसून हान हान हाणले, 8 बोटे हाणून आणि माझ्यावर आता जळपायला लागले. तरी तुम्ही जरा सोडून द्या विषय.
हो का, लयच नियोजन.
हा ओरिजिनल मटन
हा
बघा.
रावाय, थांबा थांबा.
तरी ढवाराची जी पद्धत चालू झाली आहे सोशल मीडियावरती, पहिलं आमच्या समाजात करत होते ढवारा, हो का, ह्याला म्हणजे ढवारा देवदेव होतं भावाचं.
हा हा, किती बकरे कापले?
8 बकऱ्याचं कापायला दाखवत आलं नाही, पण हो का डायरेक्ट मटन असतं.
8. हा, तिथं तो का दिसायला की लटकलेलं तो का?
हो का ती कातळ तिकडं खोटं.
हा
हो का, ही इकडे बघा, ही रंग दाखव सगळं. कोको, दोन गोष्टी तुम्ही बोला.
काय ओरिजिनल दुसरा चालू आहे.
हा, बोला.
दोन भोंगणे पाच झालेत, आता तिसरा चालू आहे.
ए बे.
हा,
हा, ओरिजिनल लाईन डाव इकडे.
दाविली. हा, कसं करायचं मग आता?
दुईच्या लई जाम बघा इकडं.
हा, ही आहेत माहित आहे.
ही पण आहे स्पेशल दोन झाले टाट.
स्पेशल चिकन ताट मटन ताट वाढलेला आहे.
हा,
हे तुम्हाला तर माहित असते ना, अजित पवार सोशल मीडियावर राज्य करणारे दिलदार माणूस.
मला कुठे ना कुठे तुम्ही बघितलं असेल सोशल मीडिया दुनियेत.
होय होय, 100% बघितलं असणार आहे.
तुमचा असाच प्रतिसाद राहिला तर होईन जरा ते भलं स्वतःच
मटन लय डेंजर दिसायले.
माझं दाखवा, इकडे दाखवा की दुसरं जरा.
ह्यांचं पार झाले तुम्ही, ह्यांचं पार झाले, तुम्ही आता आलाव ना.
दोन पाच गेले,
हा.
तीन भोंगणं पाळले.
शेरवा.
ते दाखवा ते
<laughs>
खाऊ कोण नाही मग मी.
खावा खावा.